नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये नारळाचं खत व्यवस्थापन या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आम्हाला रोज रोज म्हणजे नेहमी नेहमीच चांगले चकाचक कपडे आणि सर्व गोष्टी करून व्हिडिओ करणं शक्य होत नव्हतं, कारण आम्ही स्वतः शेतामध्ये उतरणारे, स्वतः काम करणारे, मजुराच्या भरोसे न बसणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही हेच ठरवलं आहे की आम्ही ज्या स्थितीमध्ये जसं आम्ही काम करतो ते जी रिअल स्थिती आहे आमची ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. ठीक आहे, आमचे चकाचक कपडे आणि हे थोडंसं बाजूला ठेवून आम्ही ज्या स्थितीमध्ये ज्या रानात शेतामध्ये काम करण्याच्या कपड्यावर आहोत त्याच कपड्यावरती आज व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, माझं जे आज काम चालू आहे ते खत टाकण्याचं काम चालू आहे आमच्या शेतामध्ये. ही दोन वर्षांची नारळाची बाग आहे, तिथे आम्ही आज आहोत. तर ह्याच्यामध्ये नारळाच्या जेव्हा आपण नारळ लावतो तेव्हाच्या स्थितीमध्ये त्याला पहिली दोन वर्ष ते अडीच वर्ष समजा आपण ग्रोथ ओरिएंटेड जे खतांचं नियोजन असतं, म्हणजे कसं तर आपण तीन वर्षाच्या जे आसपास नारळ झाड गेले आहे, आता दुसरी बाग आमची तीन वर्षांची आहे, तिला ते जे खताचं व्यवस्थापन आहे ते थोडंसं वेगळं आहे आणि ह्याचं जे आहे ते थोडंसं वेगळं आहे. तर त्याचं मी तुम्हाला सांगेल. आता ह्या जे बागेला म्हणजे आता ही दोन वर्षांची बाग आहे, याला आम्ही जे खत देतोय तो एन पी के म्हणजे एकोणीस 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 आणि त्याच्यासोबत भूग्रो नावाची एक बॅग मिळते त्यासोबत. तुम्ही त्याच्यासोबत वेगवेगळ्या पण असू शकतात, त्याच्यामध्ये काही मायक्रोन्युट्रियंट्स किंवा एन पी के सोल्युबल्स वगैरे ह्या गोष्टी असतात, आणखी ऑर्गॅनिक कार्बन ह्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. अशा ब हीच नाही तर वेगवेगळ्या तुमच्या जे भागामध्ये आहे ती कोणत्या कोणत्या कंपनीज वेगवेगळ्या असतात, पण या गोष्टी त्याच्यामध्ये असतील किंवा थोडे थोडे मायक्रोन्युट्रियंट्स वगैरे असतील. आणि याला युरिया पण याच्या सोबतीला आपण देतोय, जे की आपण आपली जी मोठी बाग आहे तीन वर्षांची त्या बागेला आपण युरिया देत नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण जिथे तिथं जे ख खत वापरतोय ते एन पी केमध्ये चौदा पस्तीस चौदा हे खत वापरतोय. आता याच्यामध्ये आम्ही याचं नियोजन करत असताना पहिल्यांदा तर आपण मी तुम्हाला सांगितलेलं की नारळ लावत असतानाच आपण शेणखत त्याच्यामध्ये भरायचं आहे, त्यामुळे त्याला जी नॅचरल बूस्ट त्याला मिळेल, त्या म्हणजे नारळाला जे मोठं होऊपर्यंत त्याला लागेल तो नॅचरल बूस्ट त्याच्यामध्ये मिळेल. आणि त्याच्यानंतर आम्ही आता खताचं व्यवस्थापन करत असताना मित्रांनो आम्ही दोनच खतं म्हणजे दोन बेसल डोस याला साधारणतः वर्षामध्ये देतो. ते कधी एकदम पाऊस पडतो, जून जुलैच्या टायमाला पाऊस पडतो त्यावेळी ते एक बेसल डोस आपण त्याला देतो आणि हा दुसरा बेसल डोस आहे पाऊस संपल्यानंतरचा. आणि उन्हाळ्याचा जो पिरियड असतो आपल्याकडे टेम्परेचर जरा थोडंसं जास्त असतं, त्यामुळे नारळाला त्यावेळेसमध्ये रेस्ट पिरियडमध्ये द्यायचं असतं की बाबा तू तू सर्वाईव्ह कर, तू ग्रोथच्या गोष्टी किंवा ह्या गोष्टींकडे जाऊ नकोस, तू फक्त सर्वाईव्ह कर आणि व्यवस्थित जग. आणि तुम्हाला रासायनिक खतांचा वगैरे जर आपण त्याला डोस दिला तर त्याच्यामध्ये ते ग्रोथच्या याच्यामध्ये जाईल आणि झाड स्ट्रेसमध्ये जाऊ शकतं या ह्या गोष्टींच्यामुळे. त्यामुळे आपण त्याला उन्हाळ्याच्या तोंडी त्याला बिलकुल खत देत नाही. आता जे खत देणार आहे ते हा याचा पावसाळ्यापर्यंतचा हा शेवटचा बेसल डोस याचा आहे. मित्रांनो, मला एका गृहस्थांनी एक एक ठिकाणी विचारलं होतं की आम्ही नारळाला मीठ किती प्रमाणात द्यावं किंवा तुम्ही किती देता. मी स्वतः सांगेल तर मी नारळांना मीठ देत नाही.
मीठ हे नारळांना याच्यासाठी कामी येत असतं की तुमची जर जमिनीमध्ये वाळवी वगैरे ह्या अशा गोष्टी जर तुमच्या नारळांना त्रास देत असतील किडी, तर त्या ठिकाणी आपण मीठ थोडंफार देत असतो. किंवा तुम्ही ह्या खतांच्या सोबत जे जे रासायनिक खतं किंवा कुठली खतं असतात त्याच्यासोबत मीठ देऊ नका. त्याने काय होईल तर त्यांनी तुमचं जे खत आहेत त्या खतातल्या काही गोष्टींना न्यूट्रलाइज करण्याची पॉवर ही मिठामध्ये असते. तर त्यामुळे तुम्हाला जर मीठ द्यायचं असेल तर तुम्ही वेगळ्या वेळेमध्ये त्याला मीठ द्या, त्याच्यासोबत मिसळून जे आमचा बेसल डोस आहे हा, याच्यामध्ये बेसल डोसमध्ये मीठ मिक्स करून देऊ नका. तुमची त्याला सेपरेट तुम्हाला द्यायचं असेल, तुमच्या जर त्रास देत असतील वाळवे वगैरे, तुमच्या खोडाला वाळवी वगैरे लागत असेल तर असं द्या. तर ते गृहस्थ मला म्हणत होते की मी त्यांना म्हटलं की तुम्ही काय खतं टाक देता नारळांना, त्यांच्या नारळांना काही नारळ वगैरे येत नव्हते. ते मला बोलले माझ्या नारळांना नारळ येत नाहीत, बरेच दिवस झालं. तर त्यांना म्हटलं तुम्ही त्यांचं खत व्यवस्थापन काय? ते म्हणे काय नाही, आम्हाला ज्यावेळेस नर्सरीतनं आणली तर त्या व्यक्तीने सांगितलं होतं की फक्त तुम्ही वर्षातनं दोन वेळा त्याला एक एक किलो मीठ द्या आणि ते तुमचं नारळ व्यवस्थित येईल. मीठ हे तुम्ही लक्षात ठेवा, मीठ हे काही त्याचं न्यूट्रिएंट्स नाही, खाद्य नाही आहे. मीठ हे त्याच्यासाठी जे बाकीच्या किडींचा प्रतिरोधक म्हणून मीठ आपण वापरत असतो. तर त्याचा आपल्याकडे थोडीशी त्याची वेगळी मिठाची कहाणी आहे की त्याला मीठ म्हणजे नारळाला फक्त मीठ द्या म्हणजे नारळ पूर्ण हे असं नारळ असं कसं नसते. कारण आपण आपण हे चालतो फिरतो इकडे तिकडे, खाद्य खातो, त्यामुळे आपण व्यवस्थित जगतो. झाड बिचार कुठे जाऊ शकत नाही, ते काही तुमच्या मागे चालत येणार नाही की बाबा मला खायला दे, मला भूक लागली, असं नाही. आपणच ओळखायचं आहे, आपण त्याचा डॉक्टर व्हायचं आहे, आपण त्याचं काय डायग्नोस करायचं आहे, याला काय कशाची आवश्यकता आहे आणि त्या टायमामध्ये त्याला म्हणजे ती ती खतं द्यायची. आता दुसराच विचार केला तर आपले ज्यावेळेस नारळाची नारळ जे ज्यावेळेस पेंड्या बाहेर पडतात आणि त्यावेळेस काय होतं, आपण त्याला त्याची फळगळ वगैरे होते, तर त्याच्यासाठी आपण त्याला मायक्रोन्यूट्रिएंट्स समजा वॉटर सोल्युबल जे आहे एकोणीस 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 हे त्याला आपण वॉटर सोल्युबल आपण त्याला द्यायला पाहिजे. आपल्या ड्रीप इरिगेशन असेल त्याच्यातनं द्या, किंवा डायरेक्ट तुम्ही चिमुटीने त्याच्या आसपास दिलं किंवा ह्या खतामध्ये ह्या गोष्टींच्या याच्यामध्ये दिलं, याच्यामध्ये देऊ नका, मायक्रोन्यूट्रिएंट्स याच्यामध्ये जास्त करून देऊ नका, कारण तुमचं जर ड्रीप इरिगेशन असेल तर त्याच्यामधनं द्या. मी याच्यामध्ये आणखी एक ॲव्हेन्यू न्यूट्रिमिक्स जे आहे तर ती स्लरी आम्ही याच्यासाठी वापरत वापरत आहोत. कसं आहे, खत व्यवस्थापन करत असताना मुख्य अन्नद्रव्यांसोबत दुय्यम अन्नद्रव्य जे असतात जे प्रत्येक झाडासाठी किंवा फळझाडासाठी उप उपयुक्त असतात, तर ती दुय्यम अन्नद्रव्याचा आपण विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. तर माझ्या अंदाजाने जवळजवळ ॲव्हेन्यू न्यूट्रि न्यूट्रिमिक्समध्ये जवळजवळ आठ ते नऊ प्रकारची दुय्यम अन्नद्रव्य आपल्या त्याच्यामध्ये आपण त्याला देत असतो. आणि त्याच्यानं त्याच्याने जी आमची, असं काही नाही की ह्या फक्त गप्पा आहेत, आम्ही याच्यावरती स्वतः प्रयोग केलेत. आमच्या झाडांचं तुम्ही पाहू शक पाह पाहिलीच असतील आतापर्यंतच्या व्हिडिओजमध्ये, तुम्ही नसतील पाहिली तरी आम्ही आमची जी झाडांची शायनिंग आणि झाडांची जी क्वालिटी आहे ती पहा, आम्ही त्याला जपतोय. आणि हे काही पोपटपंची पुस्तकी ज्ञान नाही, ज्या ज्या गोष्टींचे आम्ही प्रयोग केले त्याच्यामध्ये, ज्या ज्या गोष्टींचा आम्ही म्हणजे याच्यावरती प्रयोग केलेत तेच तुमच्यासमोर मांडण्याचा माझा हा प्रयत्न असतो.
आता ह्याच्या याच्या आधी जर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर शेणखत याला भरपूर देत असाल तर याला एकच बेसल डोसची गरज आहे, ती तुम्ही तुमच्या नियोजनानुसार करा. एक शेणखताचा भरपूर डोस आणि एक बेसल डोस जे रासायनिक आपण म्हणतो. आणि रासायनिक वापरतो किती आता आपण, हे झाड आहे आपली दोन वर्षांची झाड आहेत, याला साधारणतः दोनशे किलो खत आहे, चारशे झाड आहे ती, यांना दोनशे किलो मी खत आणलंय आणि याला अर्धा अर्धा किलोच्या हिशोबाने आपण याला बेसल डोस देणार आहोत. कारण आपण याला दुय्यम अन्नद्रव्याची वेगळी स्लरीच्या मार्फत देतोय आणि हे जे आहे त्याला मुख्य अन्नद्रव्य जे आहेत आपण अर्धा किलोच्या हिशोबाने याला व्यवस्थित आहे. आणि जे ते दुसरं मोठं जामचं झाड आहे त्याला पाऊण किलोच्या हिशोबाने आपण त्याला जो डोस आहे तो देणार आहे. तोही तुम्हाला मी दाखवेल की त्याच्यामध्ये आपण त्याला काय काय देतोय आणि कशा कशा त्या, कारण ते दाखवण्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो. हाच बेसल डोस आहे, याच्यामध्ये थोडासा बदल असा आहे की कॅल्शियम बोरॉन आणि या ह्या सर्व ज्या फ्लावरिंगच्या हेल्पिंग गोष्टी आहेत, म्हणजे कॅल्शियम बोरॉनचं त्याच्यामध्ये हे आहे. आता मी इकडं तिकडं जाणं आणि मला थोडं माझं काम सुरू आहे त्याच्यामुळे ह्या गोष्टी थोडं मी टाळतो आणि इथेच तुम्हाला सांगतो मी त्याच्यामध्ये दिलं काय. हाच पूर्ण बेसल डोस आहे. तर त्याच्यामध्ये कॅल्शियम बोरॉन त्याची जी मात्रा आहे त्याच्यामध्ये जास्त आपण वाढवलेली आहे आणि आपण त्यांना ॲव्हेना न्यूट्रिमिक्स तर दिलंच आहे आणि जे फ्लावरिंग बूस्टर आहे विपुलचं ट्रायकंटेनॉल त्याचं ड्रेचिंग आम्ही त्याला आत्ता पहिल्यांदा सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये जे की फ्लावरिंगचं बाहेर आपण फ्लावरिंग काढ काढण्यासाठी जे प्रयत्न आहेत त्या बागेला पूर्णतः सुरू आहेत आणि जे आमचं व्यवस्थापन आहे खताचं तर त्याचं थोडंसं वेगळं आहे आणि याचं थोडंसं वेगळं आहे. आता तुम्ही जर याला कोंबडी खत वगैरे देत असाल, कोंबडी खत जर देत असाल तर याला जे युरिया आहे नाईट नायट्रोजन, ते नायट्रोजन एक एक्स्ट्राचं टाक टाकण्याची गरज नाही तुम्ही, कारण त्याला नॅ नॅचरल नायट्रोजन याला देत असाल तर युरिया याच्यामध्ये एक्स्ट्राचं मिक्स करण्याची गरज नाही. पण आम्ही त्याला काही कोंबडी खत वगैरे दिलेलं नाही, त्यामुळे आम्ही याला नॅचरल एक्स्ट्रा नायट्रोजनचा याच्यामध्ये डोस देणार आहोत. मित्रांनो, नारळाची जी वाढ असते ती साधारणतः सा ती वाढ त्याची चालूच असते, परंतु त्याची एक जोमात वाढ करवण्यासाठी त्याला मुख्य अन्नद्रव्यांसोबत दुय्यम अन्नद्रव्यांचीही तेवढीच आवश्यकता असते. तर तुम्ही जेव्हा त्याचं नियोजन करत असाल, तुम्हाला झाड झाडाची क्वालिटी, झाडाचं वय आणि हे गोष्टी बघून त्याचा बेसल डोस तुम्ही, बेसल डोस म्हणजे कसं, तुम्ही बेसिकली जे मुख्य अन्नद्रव्यांचा डोस देतो आपण त्याला बेसल डोस असं म्हणजे म्हणत असतो, त्याला एक ती टर्म आहे, त्याला बेसल डोसमध्ये आपण असं बोलत असतो. तर तो बेसल डोस देण्याचं आमचं हे काम आमच्या शेतामध्ये सुरू आहे. तुम्ही आता आमच्या बाजूला पाहू शकता, आम्ही स्वतः ते आता आता सुरू करणार आहोत आम्ही सेवाला, तर त्याला थोडासा वेळ काढून आम्ही हा व्हिडिओ बनवण्याचा थोडा हे केला. हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला जर तुमच्या नारळाच्या खत व्यवस्था स्थापनाच्या बाबतीमध्ये काही अडचणी असतील किंवा आणखी काही खुलासा याच्यामध्ये पाहिजे असेल तर आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. धन्यवाद.